मला असं वाटतं ह्याच्यावरती प्रत्येकाने अंथरूण पाहून आपला पाय पसरायला पाहिजे. ज्यांची एक देखील जागा निवडून येण्याची स्थिती नाही, त्यांनी केवळ युतीमध्ये असल्यामुळे चाळीस जागा मागाव्या. मला असं वाटतं की ती काही त्यांची स्थिती नाही आहे, त्यांनी अंथरूण पाहून पाय पसरवले पाहिजे.
आमची चादर मोठी आहे म्हणूनच तर यु महायुतीमध्ये आलो आम्ही, नाही तर कसे आलो असतो. महायुतीत आम्हाला घेतलं याचा अर्थ आमची चादर किती मोठी आहे हे क्लिअर समजून येतं. राहिली महानगरपालिकेची गोष्ट, तर महानगरपालिकेमध्ये ऑलरेडी आमची ताकद काय आहे हे दुसऱ्या पक्षाचं कोणी आमदार किंवा कोणी पुढारी कार्यकर्ता आम्हाला नाही सांगू शकत. आम्हाला आमच्या पक्षाची ताकद माहीत आहे, त्यांना त्यांच्या पक्षाची ताकद माहीत आहे. जेव्हा इलेक्शन येतील वेळेवर त्यावेळेस त्यांना कळेल की आमची ताकद काय आहे म्हणून. मग त्यावेळेस ते म्हणतील की आता महायुती करू म्हणून आम्ही. जर महायुती झाली तर तुम्हाला मी सांगतो काँग्रेसचा एकही नगरसेवक इथं निवडून नाही येऊ शकत. आम मगाशी तर साहेबांनी सांगितलं ना, आम्ही स्वबळावरही लढायला तयार आहे. आमची तयार प्रत्येक पक्ष हा पूर्ण तयारीनिशी राहतो आणि ही महायुती करणे किंवा गठबंधन करणे हे एक त्यावेळेसची परिस्थिती पाहून असतं. जर आमच्या चाळीस सीटा आम्ही मागितल्या आणि तीस पस्तीस आल्या तर सगळ्यांना आमच्याबरोबर युती करावंच लागणार आहे. कशी नाही युती होणार? आमचे पाय किती मोठे आहे आणि आमची चादर किती मोठी आहे, आमचा नेता अजितदादा, प्रफुल्लभाई, सुनील तटकरे साहेब यांना माहीत आहे, कारण का ते देशाच्या राजकारणात आहे. असं बोलणं काही शोभत नाही.